CCTV साम टीव्हीवर समोर आलेला आहे. हल्ल्यानंतर पर्यटक पळतानाचा व्हिडिओ आहे. 22 एप्रिलला Baisaran Valley त काय घडलं त्याचा हा व्हिडिओ. पर्यटक स्थानिक सैरावैरा पळत असल्याचा हा व्हिडिओ आहे. साम टीव्हीवर हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात. पहलगाम हल्ल्याच्या वेळचा CCTV footage स्क्रीनवर दिसतंय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, साम टीव्हीवर आपण पहलगाम हल्ल्याच्या वेळचं हे CCTV footage दाखवतोय. पर्यटक या ठिकाणी पळतानाही दिसत आहेत.
सुवर्णा, एनआयएच्या हाती हे महत्वाचं CCTV footage लागलेलं आहे आणि तपासामध्ये या CCTV फुटेजमुळे आणखी वेग येणार आहे. आपण बघू शकतो की पहलगाम हल्ला झाल्यानंतर अनेक ठिकाणी मृत्यू झाल्यानंतर 27 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसतंय की कशा पद्धतीने पर्यटक घाबरले होते आणि मार्केटच्या दिशेने पळत होते. पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की या प्रकरणातले जे दहशतवादी आहेत ते जंगलात पळून गेले, त्यांचा अजूनही ठाव ठिकाणा लागले नाही. परंतु हे जे CCTV footage आहे ते एनआयएच्या हाती लागले आणि त्याच्यामुळे तपास यंत्रणेमध्ये तपासात वेग येणार आहे.
ठीक
सुवर्णा.
ठीक, धन्यवाद शिवाजी संपूर्ण माहितीसाठी. तर या CCTV फुटेजमुळे एनआयएच्या तपासाला आता वेग येणार आहे. काही पुरावे या CCTV फुटेजच्या माध्यमातून एनआयएला मिळू शकतात.